स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे सुरू असलेल्या राज्यस्तरीय आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने तब्बल तेरा पदकांची नोंद केली. सहा सुवर्ण, चार रौप्य आणि तीन कांस्य. चार बाय शंभर मीटर रिले स्पर्धेत विद्यापीठाने सुवर्णपदक पटकावले. या संघाला डॉक्टर अशोक पाटील, डॉक्टर किरण चौकाकर आणि व्यवस्थापक धनंजय देशमुख यांचे मार्गदर्शन लाभले. संगमेश्वर कॉलेजचा विनीत दिनकर चमकला. एकशे मीटरमध्ये दहा पूर्णांक सहा आठ सेकंद वेळ नोंदवत सुवर्ण, तर दोनशे मीटर धावण्यातही सुवर्ण पटकावत दुहेरी विजेता ठरला. रिले सुवर्णातही त्याचा मोलाचा वाटा. दयानंद महाविद्यालयातील खेळाडूंचीही उत्तम कामगिरी. हर्ष राऊत एकशे मीटरमध्ये रौप्य, दोनशे मीटरमध्ये ब्रॉन्झ. प्रणिता जाधवर तिहेरी उडीत रौप्य. राहुल धोत्रे भालाफेक ब्रॉन्झ. सांगोला महाविद्यालयाची सुजाता बाबर झळकली. एक पूर्णांक एकोणसाठ मीटर उंच उडी मारत सुवर्णपदकाची कमाई. इतर उल्लेखनीय कामगिरी. वसुंधरा कॉलेजच्या ईश्वर झिरवळला पाच हजार मीटर धावण्यात रौप्य. छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयाच्या दाजी हुबाळेला पंधराशे मीटरमध्ये ब्रॉन्झ. शिंदे बीपीएड कॉलेजच्या नीरज महारनवरला भालाफेक सुवर्ण, तर आकांक्षा गावडेला दोनशे मीटर सुवर्ण आणि चारशे मीटरमध्ये रौप्य. या उत्तुंग यशाबद्दल सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले आहे.